मोदी सरकार वर्ष 11वे संकल्प ते सिद्धी अभियान या अंतर्गत धाराशिव तालुक्यातील रुईभर गावात आमदार राणाजगजितसिंह पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. या दरबारात गावकऱ्यांनी थेट आपल्या अडचणी, मागण्या आणि तक्रारी मांडल्या. जनता दरबारात संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, शेतकरी पेन्शन योजना, शेतरस्ते, घरकुल योजना अशा विविध शासकीय योजनांबाबत ग्रामस्थांनी मागण्या मांडल्या. अनेक लाभार्थ्यांनी प्रलंबित अर्ज, शेतरस्त्यांची दुरवस्था, घरकुलासाठी प्रलंबित मंजुरी तसेच पेन्शन मिळण्यात होणारा विलंब याविषयी माहिती दिली. यावर प्रत्येक मागणीची नोंद घेऊन तातडीने कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. अर्चनाताई पाटील यांनी शासनाच्या योजना खऱ्या अर्थाने शेवटच्या घटकापर्यंत पोहोचल्या पाहिजेत यावर भर दिला. दरबार म्हणजे केवळ समस्या मांडणे नव्हे, तर त्यांचे त्वरित निराकरण करणे हा उद्देश आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी नितीन काळे, बालाजी गावडे, रामदास कोळगे, राजाराम कोळगे, निळकंठ पाटील, बालाजी कोळगे, अजित खापरे, तानाजी माने, विद्या माने, अनिकेत कोळगे आदी मान्यवर उपस्थित होते.
भाजप सरकारतर्फे जी ही योजना चालू केली आहे की जनता दरबार संकल्प ते सिद्धी, त्या योजनेअंतर्गत आपण सगळीकडे जनता दरबार करतोय आणि नेहमीच आपण गावामध्ये जाऊन लोकांचे प्रश्न ऐकून घेतो, पण या संकल्प ते सिद्धी अंतर्गत आता सगळीकडे गट आणि गणमध्ये या जनता दरबार झाला आणि आज रुईभरमध्ये जनता दरबार होता. खूप मोठ्या लोकांचा प्रतिसाद तिथं मिळाला आणि शेतरस्ते असतील किंवा लोकांच्या निराधारच्या पगारी ज्या काही थांबल्या, काही काही लोकांना KYC करायचं कळत नाही किंवा लाडक्या बहिणीमध्ये काही जर प्रॉब्लेम आले असतील पगारीमध्ये किंवा रस्ते मोठे, घरकुलचा विषय, हे लोकांना जे ज्यांना गोरगरीब किंवा म्हातारे लोकांना जाता येत नाही तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, त्यांचं गावामध्येच प्रश्न सोडवावे या दृष्टीने या संकल्प ते सिद्धीच्या आयोजन केलं होतं आणि त्याला भरभरून प्रतिसाद दिला. त्याचे प्रश्न आपण लिहून घेतलेले, काही प्रश्न आपण तिथल्या तिथं मार्गी लावले, जसं वृद्ध कलावंतांच्या पगारीचा असो किंवा बाकीचा रस्त्याचा वगैरे CMEGY मध्ये घ्यायचे, जे प्रश्न तिथल्या तिथं मार्गी लागले ते. आणि आता बाकी निराधारचे ज्यांचे फॉर्म भरून घ्यायचे ते सोमवारी उद्याला फॉर्म भरून आपण घेतोय. जास्तीत जास्त गोरगरिबांचे प्रश्न गावातच मार्गी लागावे याच्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.